श्री स्वामी समर्थ ताईंनो, मी सुलभा तुमचं डेली ब्लॉगमध्ये स्वागत करते. आणि आज गुरुवार, तर आज बघा सकाळी सकाळचं वातावरण, आता वाजलेले आहेत 6. तर आज सकाळीच लवकर व्हिडिओ सुरुवात केली आहे. तर आज गुरुवार असल्यामुळं म्हटलं चला आज आज स्पेशल पूजा वगैरे दाखवा, उंबरठा पूजन वगैरे. तर सकाळी सकाळी बघा, तर आता खाली जाऊन आवरायचं आहे सगळं, पारसं काढायचं आहे, तर जनावरांचं पण आवरायचं आहे. तर आता उन्हाळा असल्यामुळं थोडंसं लेट होतं आहे उठणं, कारण मुलांना पण शाळा नसती आणि जरी थोडं उशिरा उठलं तर दिवस थोडा मोठा असतो, त्याच्यामुळं कामं बरोबर वेळेत आवरत आहेत. तर बघा सकाळचं वातावरण आहे अशा पद्धतीचं. आणि मी झाडताना मला इथं दोन भोपळे, काय म्हणते तर दुधी भोपळे दोन निघले, तर ते दोन दुधी भोपळे. आणि आज गुरुवार असल्यामुळं सडा रांगोळी, तर आज माझं प्रत्येक गुरुवारी तरी असतं, इतर वेळी तरी टाईम नाही भेटत मला, कारण रोजचं कसं काम भरपूर असतं, झाडलोट भरपूर आहे, त्याच्यामुळं मग गुरुवारी तरी माझं अशा पद्धतीने सडा वगैरे टाकते आणि खरंच खूप छान वाटतं. आणि बऱ्याचशा ताईंसाठी मी आजची म्हणजे उंबरठा पूजन दाखवणार आहे, कारण बऱ्याच ताईंचं म्हणजे ज्यांना करायचं आहे त्यांच्यासाठी म्हणजे त्यांना यूजफुल होईल म्हणून मग म्हटलं त्यांना थोडीशी माहिती मिळून जाईल. तर दर म्हणजे गुरुवारी किंवा इतर वेळी पण जर वाटलं तर हा तुळशीचा वटा वगैरे धुत असते, तुळस पण धुत असते, खरंच खूप छान वाटतं बरं का. मला ते आता सवय झाली आहे, गुरुवारी तर धुतेच. आणि सडा टाकल्यावर थोडेसे असे म्हणजे ते शेणाचे शिंतोडे वगैरे उठतात, मग त्याच्यामुळे पण धुवून काढत असते, पण फ्रेश वाटतं एकदम, वाळ्यावर खूप छान वाटतं. आणि मग अशा पद्धतीने बाहेरचं सगळं आवरून घेत असते. तर सडा वगैरे टाकून ही वाटा धुत असते आणि नंतर मग घरातलं म्हणजे नाश्ता वगैरे करून मग देवपूजा वगैरे करत असते. तर तुम्ही बघाच आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते पण विचारा. तरी पण मी आज उंबरठ्याचं पूजाचं सर्व व्यवस्थित डिटेल देणार आहे, तुम्ही ते पूर्ण व्हिडिओमध्ये बघा. आणि आज अमावस्या पण आहे, तर अमावस्याची पण पूजा वेगळी काही नाही आहे, अशीच उंबरठा पूजन ते अमावस्याला पण करत असते. तर आज बाहेरचं आवरलं आहे सगळं आणि सकाळी सकाळी वटे वगैरे धुवून असं भारीच वाटतं. आणि मग मुलांना नाश्त्याला पास्ता करणार होते. तर दोघांना पण खूप आवडतो. तर मध्येच फोन आल्यामुळं इथं कांदा टोमॅटो तूप परतून घेतला आणि व्हिडिओ स्किप झाला. तर काही नाही, कांदा टोमॅटो परतून घेतला आणि त्यातच जी मसाल्याची पुडी असती ना तर ती टाकली आहे. तर खूप छान होतो, मुलांना खूप आवडतो तो. तर ती मसाल्याची पुडी आणि एक्स्ट्रा काहीच नाही टाकायचं फक्त, आणि हा पाण्यात उकळून घ्यायचा, खूप छान होतो, मुलांना आवडतो. माझ्या मुलांना तर चायनीज खूप आवडते, म्हणजे नाही का असं चिल्ली सोयाबीन चिल्ली वगैरे खूप आवडते, त्याच्यामुळं बनवत असते. आणि पास्ता पण त्यांना खूप आवडतो. तर मग त्यांना खूप भूक लागल्यासारखी झालती सकाळी, तर म्हटलं चला, ते म्हणे आधी नाश्त्याला बनवून दे, म्हणून त्यांना नाश्ता बनवून देणार आहे आणि मग पूजा वगैरे करणार आहे. तर पास्ता झाला आहे आता इथं रेडी. तर हा खूप पटकन होतो, म्हणजे लूजपेक्षा हिची टेस्ट भारी राहते बरं का. ते लूजमधले टेस्ट नाही एवढी छान वाटली मला, तर हिची टेस्ट छान वाटते म्हणून मग. आणि आता बघू शकता पास्ता रेडी झाला आहे. मुलांचा नाश्ता वगैरे झाला, मग मुलं पण त्यांचे त्यांचे खेळतेत आणि मग आपल्याला पण असं, मग माझं असं टायमिंग काही एवढं नसतं देवपूजेचं, म्हणजे घरच्या कामाच्या नुसार पण असतं नाही का, कारण आपण आधी नुसतं देवपूजा देवपूजा करत बसायचं आणि मग सगळ्यांचा आरडाओरडा किंवा आपल्या पण मनात राहतं मुलांनी अजून काही खाल्लं नाही काही असं नाही का. मग त्याच्यामुळं आधी मी बाकीचं सगळ्यांचं म्हणजे मुलांना पण खायला प्यायला यांचं पण आवरून द्यायचं आणि मग आपली देवपूजा निवांत करायची. झालं, छान झालं. कशी टेस्ट लागते मॅगीसारखी?
मॅगीपेक्षा छान.
आवडला? सॉस घे ना त्याच्यावरून. सॉस
चमचा नाही ना आपल्याकडं?
नाही, ह्यो सॉस टाक ना. हा त्याच्यात
त्याच्यातले सॉस आहे.
छान लागतंय का मग?
बस बस, छान झालं.
तर आता इथं उंबरठा पूजन करणार आहे, त्यासाठी हळद इथं बघा हळद घेतली मी आणि त्यात थोडंसं गोमूत्र टाकायचं. हळद गोमूत्र आणि मग पाणी ॲड करून ते मिक्स करून हळदीचं लेपन करायचं. तर पुढं दाखवणारच आहे मी. तर हळद त्याची असं सेपरेट काही नाही, मी जे आणते ना रेग्युलर तीच वापरते सध्या तरी, पण जर सेपरेट अशी देवासाठी जर भेटली तर आणणार मी नक्कीच, पण तुमच्यासोबत शेअर पण करेन ज्यावेळेस आणन त्यावेळेस. आणि खरंच असं गुरुवारी करून बघा, खूप छान वाटतं, खूप फ्रेश वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं घरात तो दिवसभर तरी खूप छान वाटतं. त्याच्यामुळं मला असं उंबरठा पूजन करायला खूप आवडतं मनापासून. आणि ही वाटी आणली होती मी देवाला, म्हणजे खडीसाखर ते ठेवण्यासाठी. तर इथं बघू शकता आता त्याच्यात फक्त मी पाणी ॲड करून तर डायरेक्ट आपण अशा पद्धतीने हाताने करू शकतो, खूप छान वाटतं. तर मला तरी खूप आवडतं बरं का त्या दिवशी तरी. पण नंतर काय होतं, मुलं असं येतं जातं ते पुसून जातं, पण खूप छान वाटतं तरी पण. म्हणजे जोपर्यंत ते उंबरठ्यावर हळदीचं लेपन येतं मी पुसलं का मग गुरुवारी, प्रत्येक गुरुवारी ते करतेच. आणि इतर वेळी जर वाटलं मला करावं तरी पण करते. आणि अमावस्याच्या दिवशी पण करते. आणि आज अमावस्या पण आहे, गुरुवार पण आहे, आजचा दिवस खूप छान आहे. आणि पौर्णिमेला असं 2-3 वेळेस करायचं, शनिवारी पण करते काही काही, पण मी तर एवढ्या वेळेस करते. आणि मस्तपैकी मग एकदम असा लेप द्यायचा, खूप छान वाटतं. आणि स्वस्तिक काढायचं. आणि गुरुवारी आपला मुख्य दरवाजा जो असतो तो पण म्हणजे स्वच्छ करून त्याच्यावर शुभ लाभ हळदीने म्हणजे कुंकवाने काढायचं, सॉरी. आणि ते पण खूप शुभ असतं, खूप छान वाटतं ते पण करत असते मी. तर अशा पद्धतीने स्वस्तिक काढले. आणि स्वस्तिक सम म्हणजे दोन्ही साईडनी पण रेष द्यायच्या त्या, म्हणजे दिल्याच पाहिजे ना असं नाही का. तर अशा पद्धतीने मग हा उंबरठा पूजन करत असते. तर एकदा नक्की करून बघा ज्या नसत्यान करीत त्या, म्हणजे खरंच खूप छान वाटतं बरं का. म्हणून मी आज स्पेशल परत दाखवलं, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तुम्हाला उंबरठा पूजन. आणि हे पावलं मी सध्या तरी माझ्याकडे प्लॅस्टिकचेच पावलं येतं. आणि पावलं पण असे म्हणजे छान असतं. बघूया ज्यावेळेस चांदीचे येतील त्यावेळेस. आणि मला सवय झाली नाही का म्हणजे हे पावलं वगैरे रोज पूजा. आणि रोज जरी आपण म्हणजे रोज तर काय हळदीचं लेपन करणं होत नाही, मग मी त्यामुळं पाणी टाकत असते रोज. म्हणजे जी निगेटिव्हिटी असते ना आपली तर ती निघून जाते. बरेच जण म्हणजे असं करतात, उठल्याबरोबर करतात, पण उठल्याबरोबर माझ्याच्याने शक्य नाही होत. तर मी ज्यावेळेस पूजा करते त्याच वेळेस उंबरठा पूजन नक्की करते, रोजची रोज करते. आणि आज मस्त दिवा पण लावला आहे, तुपाचा लावते, पण माझ्याकडं गाईचं तूप नव्हतं, म्हशीचं तूप आहे, त्याच्यामुळं मी तेलाचाच दिवा लावला आहे. आणि कापूर धूप वगैरे, तर इतकं छान वाटतं, प्रसन्न वाटतं एकदम मस्त. तर अशा पद्धतीने नक्की पूजा करा आणि तुम्हाला काय वाटतं ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा मला नाही का. कारण एकदम फ्रेश टवटवीत वाटतं एकदम घरात आणि पॉझिटिव्ह वाटतं. अगरबत्ती, धूप, दीप वावळून. आणि अशा पद्धतीने मग मी रांगोळी पण काढत असते. आणि साड्याचं काय होतं, साड्या टाकल्याच्या नंतर उन्हाने असं लगेच वाळून गेल्यासारखं होतं, मग त्याच्यावर रांगोळी एवढी काही व्यवस्थित वाटत नाही, पण तरी पण.
गुरुवारी तरी करते मी, इतर वेळी तर नाही टाईम भेटत. आणि आज अमावस्या होती म्हणून याची पण पूजा केली मी, कलशाची, मंगल कलश म्हणजे आधीच मांडलेला आहे तो, पण मी आज फक्त पाणी वगैरे चेंज केलं त्याचं. आणि त्याचा ते तांब्याचं म्हणजे आपला तांब्या ते ती ताटली वगैरे घासून काढली, तर बघू शकता किती छान वाटतंय. तर गुरुवारी तरी मला खूप म्हणजे खूप स्पेशल वाटतो माझ्यासाठी. आणि त्याच्यामुळं अशा पद्धतीने गुरुवारी करतेच देवपूजा असतेच माझी रोजची, पण गुरुवारी थोडंसं जास्त वेळ जातो मला पूजा वगैरे करायला. तर कालच्या केकच्या व्हिडिओमध्ये खूप म्हणजे आवाज खूप कमी आला. ताईचं कमेंट होती एका की आवाज खूप कमी आला म्हणून, तर काही कळत नाही माझा आवाजाचं काय होऊ राहिलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आज माझी पूजा झाली. फुलं तर काही नव्हते, आता फुलंच येत नाही झाडाला, आता मोगऱ्याला काय आल्या ते येते मोगऱ्याला. तर तुपाचं ह्या आठवड्यातलं काम तुपाचं होतं, तर तुपाचं काम चालू आहे. आणि मुलं तुम्हाला मी सांगितलंच होतं, मुलं हरिपाठाला त्याला जाते तिकडं मठात, तर पुढं मुलांचा हरिपाठ बघा.
उभे विटेवरी
कर्कटावरी ठेवून
तुळशी हार गळा कासे पितांबर,
आवडे निरंतर हेची ध्यान.
मकर कुंडले तळपती श्रवणी,
कौटु कौस्तुभमणी विराजित.
तुका म्हणे माझी हेची सर्व सुख,
पाहिणे श्रीमुख आवडीने.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्य हाये पुण्याची गणना उभे विटेवरी
कर्कटावरी ठेवून
तुळशी हार गळा कासे पितांबर,
आवडे निरंतर हेची ध्यान.
मकर कुंडले तळपती श्रवणी,
कंठी कौस्तुभमणी विराजित.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा
पुण्याची गणना कोण करी.
देवाच्या द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा
पुण्याची गणना कोण करी.
असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सुधा. ज्ञानदेवा म्हणे व्यासाची या खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा
पुण्याची गणना कोण करी.
चहुवेदीच्यान शाही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरी गाती. म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. पुण्याची
गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा. लाडकी लेक मी संतांची, हो लाडकी लेक मी संतांची, लाडकी लेक मी संतांची, हो लाडकी लेक मी संतांची. मजवरी कृपा बहुतांची, मजवरी कृपा बहुतांची.
अखई चुडा अखई
हाती आला, चुडा हाती आला, अंकल मोती नाकाला, अंकल मोती नाकाला.
बोध मुरारी शृंगारीला, बोध मुरारी शृंगारीला. 84चा शिक्का केला, 84चा शिक्का केला. तुका दुखी
उतरला, तुका तुकी उतरला.
सहज दिला.
थांब आता. सकळ सिद्धांचा आदिनाथ गुरु, सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा, मच्छिंद्र तयाचा,
मच्छिंद्र तयाचा,
मच्छिंद्र तयाचा.
मच्छिंद्राने
बोध गोरक्षासी केला, बोध गोरक्षासी केला.
मच्छिंद्राने गोरक्ष वळला, आहे
गहिनीव्रती गोरक्ष वळला, गोरक्ष वळला, गहिनीव्रती गोरक्ष वळला, गोरक्ष वळला, गोरक्ष वळला.
गहिनीव्रती गहिनी प्रसादे
दे गोरक्षी दातार,
निवृत्ती दातार, ज्ञानदेवा सार,
चोर फिरे
ज्ञानदेवा सार, ज्ञानदेवा सार, चोर फिरे ज्ञानदेवा सार, ज्ञानदेवा सार, चोर ज्ञानदेवा सार.
रखुमाई ठोबा रखुमाई, रखुमाई जय जय ठोबा रखुमाई, रखुमाई जय जय ठोबा रखुमाई, रखुमाई जय जय ठोबा रखुमाई.
जय जय ठोबा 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 विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, महाराज की जय,
पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, पवनसुत हनुमान की जय, जय बजरंग.
जय.
तर अशा पद्धतीने मुलं रोज रात्री हरिपाठ वगैरे करतात. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.